वरून सूचना आलेल्या आहेत, पाहू शकता बघा. पुढील पेमेंटसाठी सर्वांना परत हे काम करावेच लागेल, तरच तुम्हाला पुढील पेमेंट मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचं काम असणार आहे, सर्व महिलांना ते करावंच लागेल, त्याशिवाय तुम्हाला पुढचं पेमेंट जे आहे ते मिळणार नाहीये. जर तुम्ही हे काम केलं नाही तर तुमचे जे काही पेमेंट आहे ते तुम्हाला मिळणार नाहीत, पैसे मिळणार नाहीत. त्यासाठी सर्व महिलांना ते काम करावंच लागेल. आता कुठलं काम आहे जे तुम्हाला करावं लागेल त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व महिलांनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या अगदी छोट्या छोट्या पण आणि बारीक बारीक पण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळत असतात. तर सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्या महिलांनी तर हे काम करायचंच आहे, कारण तरच त्या महिलांना पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज अजून मंजूर झाले नाहीत त्या महिलांचे अर्ज मंजूर होतील, त्यानंतर त्या महिलांना हे काम करता येईल किंवा पहिले अर्ज मंजूर होण्याच्या अगोदर देखील त्या महिला हे काम करू शकतात. आता कुठलं काम आहे जे अतिशय महत्त्वाचं आहे, ते काम केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी लगेच पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहाय्याने पाहत असतो. पुरावा तुमच्या समोर आहे. बघा, हे काम आत्ताच करून घ्या, नाहीतर योजनेचे 4500 गमावून बसाल. तर बघा, जर तुम्ही हे काम आत्ताच केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीयेत. तर त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. तर बघा, कुठलं काम आहे जे तुम्हाला करावं लागेल, नाही तर तुमचे 4500 रुपये योजनेचं जे पेमेंट आहे तुम्ही गमावून बसणार आहात. तर बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीची आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत पहिल्या टप्प्यात महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये जमा झाले होते. ठीक आहे, बघा 3000 रुपये सर्व महिलांना त्या ठिकाणी मिळालेले असतीलच. ठीक आहे, आता देखील या ठिकाणी 29 म्हणजेच आजपासून 29, 30 आणि 31 अशा तीनही दिवस तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मी तुम्हाला मागच्या 2 दिवसांपासून सांगतोय. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. तर बघा, आता देखील तुम्हाला 3000 रुपये पाठवले जात आहेत. तुम्हाला 3000 रुपये मिळालेले आहेत का? सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. पैसे मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, पैसे मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवा. सर्व महिलांना पैसे पाठवले जाणार आहेत. ठीक आहे, जर पैसे अजून मिळाले नसतील तर नाही लिहून पाठवा आणि मिळाले असतील तर सर्व महिलांनी हो लिहून पाठवायचे. सर्वच्या सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुम्हाला 3000 रुपये मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवा. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढे आता सप्टेंबर महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये देखील महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, त्यात या योजनेत ज्या महिलांनी 31 जुलै नंतर अर्ज केले आहेत, बघा 31 जुलै नंतर म्हणजेच कधी, ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यात थेट 4500 रुपये डिपॉझिट होणार आहेत. 31 जुलै नंतर ज्या महिलांनी अर्ज केले म्हणजेच ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले त्या महिलांच्या खात्यात 4500 रुपये डिपॉझिट जमा होणार आहेत. पण तत्पूर्वी हे काम आत्ताच करून घ्या. बघा कोणतं काम आहे, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत 4500 रुपये ते तुम्ही गमावून बसाल. बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहतो, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पाहत राहा. त्यानंतर बघा पुढे, ज्या महिलांनी 31 जुलै नंतर अर्ज भरले आहेत त्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, बघा जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकत्रित मिळून 4500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. 3 हप्ते तुम्हाला एकाच वेळी दिले जाणार आहेत, जुलैचा पण, ऑगस्टचा पण आणि सप्टेंबरचा पण, असे एकत्रित मिळून 3 हप्ते तुम्हाला एकाच वेळी मिळणार आहेत. 4500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. ठीक आहे, बघा हे जे काही पैसे आहेत ते खात्यात तुमच्या जमा होणार आहेत. तर ज्या महिलांचे अर्ज आधीच मंजूर आहेत त्यांच्या खात्यात त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहेत. बघा, ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले असतील, ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले असतील त्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही त्या महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत. कधी, ज्यावेळेस तुम्हाला हे काम करावं लागेल, ते काम कुठलं पुढे बघा. आता ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत त्या महिलांचे अर्ज मंजूर व्हायला आता सुरुवात झाली आहे. ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहेत त्यांचे अर्ज मंजूर व्हायचे आहेत त्या महिलांचे अर्ज आता मंजूर व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या महिलांनी आपला अर्ज नियमित तपासावा. बघा, तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो नियमित त्या ठिकाणी तपासत राहायचा आहे. अर्ज मंजूर झालाय किंवा काय ते तुम्हाला त्या ठिकाणी कळून जाईल. त्या अर्जावर काय उत्तर येतंय, जर तुम्हाला रिसबमिटचा पर्याय दिला असेल तर संबंधित कागदपत्र पुन्हा अपलोड करून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. बघा, जर तुमचा अर्ज त्या ठिकाणी रिसबमिटचा पर्याय तुम्हाला दिला गेला असेल तर तुम्हाला संबंधित जे काही कागदपत्र आहे ते पुन्हा अपलोड करून तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचं आहे. ती प्रक्रिया केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. बघा, जर तुम्हाला रिसबमिटचा ऑप्शन दिला असेल ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होईल आणि अर्ज मंजूर झाल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाही. ठीक आहे, सर्व महिलांनी लक्षात घ्या, ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्या महिलांना पैसे मिळतील. आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही अर्ज भरला, फॉर्म भरला म्हणजे आम्हाला पैसे यायला सुरुवात होईल, असं नाही. ज्या महिलांचे अर्ज मंजूर होतील त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. त्यानंतर बघा पुढे, तुम्ही कदाचित फोटो व्यवस्थित अपलोड केला नसेल, कागदपत्र अपलोड करायचं राहून गेलं असेल किंवा कागदपत्र स्पष्ट दिसत नसेल, अशा अनेक कारणांमुळे तुम्हाला अर्ज पुन्हा सबमिट करायचा जो पर्याय आहे तो दिला जातो. त्यानुसार अर्ज पुन्हा भरून सबमिट करायचा आहे तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तरी काळजी करण्याचं कारण आहे. बघा, जरी तुमचा अर्ज मंजूर असेल तरी देखील काळजी करण्याचं कारण आहे, कारण तुम्ही जे बँक अकाउंट अर्जात भरलं आहे, बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक असणे गरजेचं आहे. बघा, बँक अकाउंट तुम्ही कुठलंही द्या फॉर्ममध्ये, परंतु तुमचं जे काय आधार कार्ड आहे ते बँक अकाउंटशी लिंक असायला पाहिजे, तरच तुम्हाला पैसे मिळतील. जर आधारशी बँक लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. बघा, या ठिकाणी दोन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत. एक तर तुमचा अर्ज रिसबमिट होतोय का काय त्याचं तुम्हाला लक्ष द्यायचंय तुम्ही अर्ज भरल्यानंतर, आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करायचं आहे. बघा, हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून येणार आहेत. डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, यालाच आपण आधार सीडिंग देखील म्हणू शकतो. आधार सीडिंग जर तुम्ही केलं तर तुम्हाला पैसे मिळतील. आधार सीडिंग करण्यासाठी केवायसी तुम्ही करू शकता. बँकेत जायचे, केवायसी करून घ्यायचे. ज्या महिलांचं केवायसी झालं असेल त्यांनी केवायसी लिहून पाठवा, ज्यांचं झालं नाही त्यांनी नो लिहून पाठवा किंवा नाही लिहून पाठवा. लवकरात लवकर केवायसी करून घ्या तर तुम्हाला पैसे मिळतील. सप्टेंबरमध्ये देखील पैसे जमा होणार आहेत आणि आता देखील पैसे जमा होत आहेत. अजूनही पैसे जे आहेत त्या महिलांना मिळत आहेत. ज्या महिलांना मिळाले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा, ज्यांना मिळाले असतील त्यांनी हो लिहून पाठवा. बघा, तर बघा, त्यामुळे आधी तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक आहे का हे तपासून घ्या. नसेल तर लगेच बँक अकाउंट आधारशी लिंक करून घ्या, तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी आवर्जून तुम्हाला बघायच्या आहेत. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. बघा, 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेला होता त्या महिलांना या ठिकाणी लाभ देण्यात आलेला आहे. त्यानंतर 31 जुलै नंतरचे जे काही अर्ज आहेत ते देखील या ठिकाणी तपासणी सुरू आहे आणि बाकीच्या महिलांना 29, 30 आणि 31 ऑगस्ट पर्यंत पैसे त्या ठिकाणी मिळत आहेत. म्हणजे 3000 रुपये अकाउंटला जमा होत आहे. तुमच्या अकाउंटला 3000 रुपये जमा झाले तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा. ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांनी डायरेक्टली नाही लिहून पाठवा बिनधास्तपणे, तुम्हाला देखील पैसे जे आहेत ते जमा केले जातील. तर सर्वांनी नो जर मिळाले असतील तर नाही लिहून पाठवा, मिळाले असतील तर हो लिहून पाठवा. 31 जुलै नंतरच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी 1,47,42,476 अर्ज पात्र ठरले आहेत, तर 42,823 अर्जांची पडताळणी अजूनही सुरू आहे. तर अशा पद्धतीचं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुम्ही 4500 रुपये गमावून बसाल जर तुमचा अर्ज मंजूर असेल तरी देखील. तर महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.